यात्रेला, जी सागवेमध्ये असते आणि राजापूरमध्ये आहे ते सागवे.
आपण आता देवळात आलोय.
शुशू. तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आम्ही आलो आता जत्रेच्या इथे. मागे तुम्ही जत्रा बघू शकता.
पाणी बी.
रुमाल हवाय ना.
हॅलो, नमस्कार सर्वांना. तर welcome to my new vlog. आणि आज आपण जातो आहे कात्रादेवीच्या यात्रेला, जी सागवेमध्ये असते आणि राजापूरमध्ये आहे ते सागवे. आणि राजापूर आणि सिंधुदुर्गाच्या बॉर्डरवरती आहे सागवे. Shirshe Sagve म्हणून गाव आहे, तिकडे कात्रादेवी देवीची यात्रा असते, संध्याकाळची असते. पण आता सकाळी आईला वगैरे उटी भरायची त्यासाठी जातो आहे. ह्याच्या आधीसुद्धा मी व्लॉग केला होता कात्रादेवीच्या यात्रेचा, तो माझ्या चॅनलवरती आहे. तब्येत थोडी ठीक नाही, घसा बसला आहे, डोकं वगैरे पण दुखतं आहे, ॲडजस्ट करून घ्या आवाजात. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कात्रादेवीची यात्रा बघायला मिळेल. संध्याकाळी जे खेळ सुटतात, जे हाड शोधण्यासाठी जातात देवीचे, म्हणजे चाळ म्हणतात त्यांना, ते बघायला मिळतील आणि ड्रोन शॉटसुद्धा बघायला मिळतील. तर चला जाऊया आपण आता कात्रादेवी यात्रेला निघूया. शिवांक काय, आई पप्पा आहेत आणि मी आहे. तर निघूया आपण आणि प्रवाससुद्धा बघूया. तर चला जाऊया कात्रादेवीच्या यात्रेला. चला.
ए अभ्या, रुमाल घ्यायला.
अजून.
सांग पप्पा.
काय पिप्या बॉब लाचतंय ते पिप्या बॉब्स.
पाण्यात जाता.
आणि वडापाव दे एक. सांबार आधी डोसे सांबार. कात्रादेवी मंदिर चौका चौका चौका. कात्रादेवी मंदिर आलं असेल दरवर्षी.
आपण आता देवळात आलोय.
कात्रादेवी मंदिर चौकात.
सुशू ऑलमोस्ट 57 आणि 20, म्हणजे 87 किंवा 77 किंवा 80 किलोमीटर्स ऑलमोस्ट घेऊन आपण आता पोचलो आहे कात्रादेवीला. तर मंदिरात तुम्हाला दाखवतो काय काय बघायला मिळेल ते बघा आपण ब्लॉगमध्ये. चला.
ते चप्पल काढतायत. हॅलो, आता देवळात आलोय मी.
कुठच्या
कुठच्या देवळात?
कुठच्या देवळात झालाय? आता आम्ही आलोय मंदिरातून आणि गाडीतून बसलोय. आता ड्रोन फ्लाय करतोय. तर तुम्ही कात्रादेवी वाडीची ड्रोनची अमेझिंग अशी दृश्य आता पुढे बघा सिनेमॅटिक व्ह्यू मध्ये. चला.
A few hours later.
तर आता वाजले संध्याकाळचे 5 आणि आम्ही आलो आता जत्रेच्या इथे. मागे तुम्ही जत्रा बघू शकता. आत्याकडे गेलो होतो. लास्ट ड्रोन शॉट तुम्ही बघितल्यानंतर आम्ही आत्याकडे गेलो होतो आणि आत्याकडनं आत्ता आलो डायरेक्ट वरती. आत्याचं घरी इथे खालीच आहे माझं, राजापूर आणि सिंधुदुर्गाच्या बॉर्डरवरती सागवे गावात. आणि तिथून आता ही जत्रा जवळच आहे, शिरसे सागवेमध्येच असते कात्रादेवीची यात्रा. तर आता इथे आपण आता ड्रोन उडवणार आहोत आणि तो रस्ता दिसतो तिथे, ती कार दिसते, तिथून अशी देवी इथे येणार आहे. आणि आतमध्ये मंदिर आहे, एका दिवसात जे मानतात ते मंदिर आहे. मंदिरात देवीची मूर्ती वगैरे येते. ती मूर्ती वगैरे कशी काय आणतात ती मिरवणूक तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओ फोनच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल बघायला. आणि ड्रोन शॉट एन्जॉय करा आता जत्रेचे. पूर्ण आकाश पाळणा वगैरे तुम्हाला वाटे दिसत असेल. चला बघूया आता ड्रोन शॉट कात्रादेवी यात्रेचे. चला.
ह्या मिनिटाला आणि cut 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 cut.
बघा टाइमपास बघा, देवी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत टाइमपास बघायचा काय चाललंय हे बघा. बॅग सगळं घेऊन फिरतोय असिस्टंट. का हो, कशासाठी तू एवढं सगळं करतोयस?
केल्यावर बघूया, म्हणजे न छोडूया.
तू उडवणार आहेस.
हा.
आणि इकडून येणार आहे देवी, तिथून अशी थोडा वेळ ड्रोन उडवतो, आवाज येतो ढोलांचा. थोडा वेळ ड्रोन उडवतो. मस्त क्लायमेट झालं इथे, बगळे वगैरे उडतायत, इथे सनसेट होतोय, मागे जत्रा आहे, इथून तर देवी येणार आहे, इथून असं जाणार आहे. इथे सगळे लोटांगण वगैरे घालतात, इथे सगळे लोटांगण वगैरे घालतात, त्यांची नवस वगैरे असतात तसे.
देवी येणार आहे आणि ट्रक्स आहे भरपूर बसायला.
याचं काहीतरी वेगळंच चाललंय. आता हे जे माणूस आला तिथून अशी देवी येणार आहे तिथून बरोबर.
आता देवी येणार आहे सौरभच्या डोक्यामध्ये.
ड्रोन उडवून दाखवतो तुम्हाला आता कसं काय ते.
तू बाजूला हो, त्यांना बाजूला नको करू.
Stop.
बाजूला हो ना तू, बाजूला हो, त्यांना बाजूला नको करू, तू बाजूला हो. ते लोक कुठे गेले? ते
पाय पडणार ना?
भात लावायचे.
हो ताई, चला. हो, काय तुम्ही पुढे बसा, या साईडला एकान बसा. वाजल्यात रात्रीचे आता 7:30. दर्शन घेऊन झालंय परत एकदा आमचं आणि आम्ही निघतोय आता घरी. जेवणार कुठेतरी मस्तपैकी चौघजण आणि मग घरी जाणार. तांदूळ चिकटलाय दर्शनाच्या वेळेसचा आणि तिकडेच आपण ब्लॉग एंड करू आपण हा. तर चला जाऊया आपण, जेवूया आणि ब्लॉग एंड करूया. तर काही कारणास्तव तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर खाली लाल कलरचं सबस्क्राईब बटन आहे, ते बटन क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी. आणि मिनी व्लॉगसुद्धा मी दररोज माझ्या ब्रॉडकास्टिंग युनिट्सचे टाकत असतो. तर चला भेटू आपण नवीन ब्लॉगसोबत. टिल बाय, काळजी घ्या.
मी जाणार आहे. हे थांब.